श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आजच्या आपल्या रेसिपीचे नाव आहे वेलचीयुक्त ड्रायफ्रूट केशरी श्रीखंड. तर त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी पाव किलो चक्का घेतला, हा मार्केटचाच चक्का आणलेला आहे. त्याच्यासाठी पाव किलो साखर घेऊन ती मिक्सरमध्ये दळली, त्याची पिठी साखर बनवली. आणि इथे मी एव्हरेस्टचं केसर घेतलेलं आहे, हे बघा एव्हरेस्टचं केसर. आणि ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे घ्यायचे. इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि चारोळी घेतलेली आहे. आणि ही वेलची जायफळची पूड घेतलेली आहे 1 टेबलस्पून. तर आपण आता हे केसर आहे ते काढून घेऊ. खूप छान असतं एव्हरेस्टचं केसर, खूप छान सुवास येतो आणि रंग पण खूप छान येतो. आता आपण हे असं काढून घेऊया, असं पाठीमागून खुललं जातं ते. हे बघा, असं कागद असतं त्याला. आणि ही अशी कोटिंग असते, ती अशी काढायची. हे बघा, तर ही काढून केवढी पॅकिंग आहे त्याला बघा. आता आपण हे असं खोलू असं, पण खूप छान रंग पण खूप सुरेख येतो आणि सुवास पण खूप छान येतो केसरचा. असली केसर ते एव्हरेस्ट केसर. आपण हे असं काढून घेऊया. हे बघा, आता आपण हे करायला घेऊ. आता सर्वप्रथम आपण काय करायचं, असं खाली वाडगा घ्यायचा, अशी अशी चाळण ठेवायची, अशी जाळी, आणि हे चक्का आहे ना, हा चक्का तो काढून घेऊया आपण. असं आपण चक्का काढूया आणि हा जाळीमधून तो चक्का हे करायचा, म्हणजे पूर्ण तो स्मूथ होतो, एक संघ होता असं होतो, असा स्मूथ होतो. असं आपण असा काढून घेऊ जाळीतून. हा बघा, पडतो तो खालून जाळीतून. खूप छान लागतंय घरच्या घरी केलेलं श्रीखंड, बाहेरून आणण्यापेक्षा. बाहेरून आता तुम्ही पाव किलो आणलं तर पाव किलोच, आता याच्यात पाव किलो तुम्ही चक्का घेऊन पाव किलो साखर घातली तर झाला अर्धा किलो, म्हणजे पुरवठा पण येतो आणि चवीला पण एक नंबर लागतो, बाहेरच्यापेक्षा चवीला एक नंबर लागतो. हे बघा, पटापट पटापट होतो असं. हे बघा, लगेच झटपट पटापट केलं का होतो. झाला आपला चक्का झाला. हे बघा, मस्त झाला ना. आता आपण याच्या जाळीला लागलाय तो काढून घेऊ.
अशा प्रकारे आपण असा काढून घेऊ चक्का. तर हे बघा, असा आपला चक्का मस्त आपण चाळणीने सगळा हे करून घेतला आहे जाळीमधून. आता आपण याच्यात साखर घालून घेऊ. आता थोडी थोडी करत आपण ही अशी साखर अशी मिक्स करून घेऊ. बघा, अशा प्रकारे आपण ही साखर त्याच्यामध्ये ऑब्झर्व करून घ्यायची, ती होते बरोबर त्याच्यामध्ये. अशी पाव किलो टाकायची पूर्ण साखर. चक्का तर फ्रेशच असतो, फ्रेशच शक्यतो घ्यायचा चक्का, पण कधी असला आंबट तर मग साखर असलेली बरी, पण शक्यतो फ्रेश चक्का असला ना का खूप छान होतो, छान श्रीखंड होतो. फ्रेशच बघून घ्यायचा चक्का. आता आपण याच्यामध्ये सर्व असं मिक्स करून घेऊया, पूर्ण मिक्स करून घेऊ आता. हे बघा, असं मस्तपैकी मिक्स करून घेऊ असं. आता काय करायचं आपण मिक्स करताना त्या केशरच्या काड्या आहेत ना त्या अशा थोड्या टाकूया. हां हां हां, किती मस्त आहे. हा वा वा, एव्हरेस्टचं केशर एक नंबर असतो. सुवास पण खूप छान येतो आणि रंग पण खूप छान येतो. आता आपण याला हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, असं चमच्याने असं मस्त आपण फेटून घ्यायचं असं खूप छान, कारण आपण ते याच्याने जाळीमधून आपण ते हे करून घेतले ना, काढून घेतले जाळीमधून, त्याच्यामुळे ते एकदम स्मूथच झालेलं आहे. त्यामुळे आपल्याला जास्ती हे करायला नाही लागणार, तरी आपण करायचं, त्याच्याने आपलं एकदम एकदम स्मूथ असं लागेल मस्त श्रीखंड. हे बघा, असं मस्त आता झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वेलची जायफळची पूड टाकूया. मस्त आपलं वेलची जायफळयुक्त असं मस्त केशरी श्रीखंड आहे, खूप छान लागतं. त्याला मिक्स करून घेतलं आपण, आपण ड्रायफ्रूट्स घालूया. आता आपण ड्रायफ्रूट्स घालूया. हां हां हां, एक नंबर मस्तपैकी ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. आता तुम्हीच सांगा, बाहेरच्यापेक्षा आपलं घरी बनवलेलं किती सुंदर छान श्रीखंड. मग तुम्ही नक्कीच ट्राय करा आपलं हे वेलचीयुक्त केशरी ड्रायफ्रूट श्रीखंड. झालं की आपलं तयार, खाण्यासाठी रेडी. आता थोडा वेळ आपण असंच ठेवूया, म्हणजे आपलं जे केसर टाकलेलं ते थोडं कलर सोडायला लागेल, मग आपण थोडा वेळ असं ठेवूया. पण झालेलं आहे आपलं श्रीखंड, झालं खाण्यासाठी तयार आहे श्रीखंड. आता वरून थोडे ड्रायफ्रूट्स टाकायचे का झालं आपलं मस्तपैकी छान श्रीखंड. आहे की नाही एक नंबर. मग करणार ना तुम्ही ट्राय नक्की. चला तर मग नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे वेलचीयुक्त केशरी ड्रायफ्रूट श्रीखंड. नक्की ट्राय करा तुम्ही, बघा किती छान झालंय, किती सुंदर झालंय बघा. नक्की ट्राय करा. आता पुऱ्यांबरोबर खायला मस्त, तर पुऱ्यांबरोबर नक्की ट्राय करा.
तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.